आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता उद्या रविवारी आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्या म्हणजेच या पितृपक्षामधला हा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे बघा, रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला अवश्य असा एक दिवा लावायचा आहे. बघा, आपले पितृदोष दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. आणि बघा, वर्षातून या एकाच तिथी दिवशी सर्वपित्री अमावस्ये दिवशी आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्यासाठी जर आपण असे दीपदान केले किंवा त्यांच्यासाठी जर असा दिवा लावला तर बघा, येणारं वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जातं. आपल्या पितरांचे भरभरून आपल्यावर आशीर्वाद राहतात. आणि हे लक्षात घ्या, देवी देवतांबरोबरच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. बरेच जण असं म्हणतात की आम्ही कामानिमित्त बाहेर राहतोय, आम्ही कशाला करू पितरांचं काही, आमच्या घरचे आई वडील किंवा घरातले मोठे करत आहेत. पण हे लक्षात घ्या, पित्र हे आपल्या सगळ्यांचे असतात. त्यामुळे जिथे कुठे तुम्ही कामानिमित्त, व्यवसायानिमित्त शहरात राहत असाल, दुसऱ्या ठिकाणी राहत असाल, रेंटने राहत असाल, तिथे तुम्ही अवश्य रविवारी हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायामुळे अगदी तुमची मोठ्यातली मोठी अडलेली कामं देखील मार्गी लागतात. आपल्या पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. बघा, आपल्या घरामध्ये सततचे आजारपणं सुरू असतील, सततचे वाद विवाद, भांडणं, नवरा बायकोंमध्ये वाद किंवा घरामधलं वातावरण विचित्र झालेलं आहे, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, काहीतरी विचित्र घटना सतत आपल्या घरामध्ये घडत आहेत किंवा घरामध्ये शुभ कार्य हे घडत नसेल, कोणत्याच बाबतीत कुठल्याच कामामध्ये कुटुंबातील सदस्यांना पाहिजे तसं यश मिळत नसेल, मुलांची जी प्रगती आहे ती थांबलेली असेल, अभ्यासातली, नोकरीतली किंवा मुलांची लग्न ठरत नसतील, मुले व्यसनाधीन गेलेले आहेत आणि बघा अतिशय मुले ऐकत नाही आहेत, मुलांच्या बाबतीत तुम्हाला खूप त्रास होतोय किंवा स्वतःच्या बाबतीत तुम्हाला खूप त्रास होतोय, आजारपणं सततची लागलेली आहेत मागे, तुम्हाला काहीतरी नैराश्य येतंय, मानसिक तुम्हाला काहीतरी त्रास होतोय, आजारपणं आहेत, नक्की तुम्ही बघा हा उपाय करा. ही जी लक्षणं आहेत तर पितृदोष आपल्या घराला असण्याची लक्षणं असू शकतात. प्रत्येक घराला काही ना काहीतरी थोडा बहुत हा पितृदोष असतोच. आणि बघा, तो पितृदोष जर वाढत गेला तर पुढे आपल्या पिढ्यांना, आपल्या मुलांना त्याचा खूप त्रास होतो, मुलांची प्रगती पूर्णपणे थांबते. त्यामुळे बघा, हा पितृदोष जो आहे कदाचित आधीच्या पिढ्यांकडून जर काही पितरांची सेवा राहून गेलेली असेल तर तो आपल्याला होऊ शकतो, लागू शकतो. तीन पिढ्यांपर्यंतचा पितृदोष आपल्याला लागू शकतो. आणि बघा, त्यामुळे बघा, आपला जो पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी, तो कमी होण्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांना त्या पितृदोषाचा त्रास होऊ नये यासाठी तरी प्रत्येकाने रविवारी सर्व पितृ अमावस्ये दिवशी असा हा दिवा लावायचा आहे. भले तुम्ही कोणताच उपाय पितृपक्षामध्ये केलेला नाही, तुम्ही पितरांचं स्मरण केलेलं नाही आहे तरी चालेल, पण असा हा दिवा पितरांसाठी लावायला अजिबात विसरू नका. बघा, असं म्हटलं जातं, सर्व पितृ अमावस्ये दिवशी आपले पित्र आपल्या भेटीसाठी पृथ्वीलोकावर येत असतात आणि जर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे स्मरण केले तर त्या स्मरणाने आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावर संतुष्ट होतात. कारण बघा, आपल्याला हा जन्म मिळालेला आहे तो आपल्या पितरांमुळेच मिळालेला असतो. त्यामुळे जर आपण त्यांचे स्मरण करून त्यांचे आभार मानले, आभार व्यक्त केले तर आपले पित्र आपल्यावर संतुष्ट होतात. आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या येणाऱ्या पिढ्यांना ते शुभाशीर्वाद, भरभरून आशीर्वाद देतात आणि त्या कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्यामुळे बघा, सर्व पितृ अमावस्येला प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. वर्षातून येणारी ही सर्व पितृ अमावस्या अत्यंत महत्त्वाची असते, कारण आपल्या पितरांचे स्मरण करण्यासाठी ही तिथी अत्यंत प्रभावी असते. त्यामुळे बघा, आपल्याला सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांचे स्मरण करण्यासाठी हा दिव्याचा उपाय आवर्जून करायचा आहे. वर्षातून फक्त या एकाच दिवशी आपल्याला अशा प्रकारे पितरांची सेवा करण्यासाठी बघा हा दिवस असतो. त्यामुळे नक्की तुम्ही सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. तर दिवा कुठे लावायचा आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. शिवाय बघा, उद्या तुम्ही सर्व पितृ अमावस्ये दिवशी काय करा, थोडासा भात बनवा, मीठ न टाकता पितरांसाठी म्हणून बनवा, त्यामध्ये दही टाका आणि असा दही भात तुम्ही कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. तो दही भात ठेवत असताना पितरांचे स्मरण करा. दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहा, हात जोडा आणि पितरांचे स्मरण करून तुमच्यासाठी हा घास मी ठेवत आहे याचा तुम्ही स्वीकार करा. आणि जे काही पितृदोष असतील, काही सेवा आमच्याकडून राहिलेल्या असतील तर आम्हाला माफ करा, आम्ही तुमची क्षमा मागतो. मला माझ्या मुलाबाळांना भरभरून आशीर्वाद द्या, माझ्या येणाऱ्या पिढ्यांना आशीर्वाद द्या, असं तुम्हाला स्मरण करायचं आहे. बघा, तो घास जरी कावळ्याने नाही खाल्ला तरी तुम्ही कावळ्यासाठी म्हणून तो ठेवा, टेरेसवर ठेवा, अंगणामध्ये ठेवा, चालेल, पण असा एक घास तुम्ही ठेवा. कोणत्याही पक्षाने तो खाल्ला तरी काहीही हरकत नाही, पण असा घास तुम्ही उद्या रविवारी ठेवायचा आहे. दिवसभरात कधीही तुम्ही हा घास जो आहे दहीभाताचा ठेवू शकता. हा उपाय न विसरता सर्वांनी करा. याशिवाय बघा, पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपले पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुमच्या आसपास कुठे पिंपळाचं झाड असेल, अगदी छोटं असलं तरीही चालेल, तिथे अवश्य मोहरीच्या तेलाचा किंवा घरातील कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही अवश्य लावायचा आहे. त्यामध्ये बघा काळे तीळ थोडेसे टाका आणि असा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ लावा. रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाका. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं दही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा या पाण्याने आंघोळ करायची आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी अशा दही आणि काळे तीळ टाकलेल्या पाण्याने आंघोळ करायची आहे. यामुळे बघा पितृदोष जे आहेत तर ते कमी होतात आणि जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत ते देखील दूर जातात. त्यामुळे उद्या सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा आता बघूया आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठे दिवा लावायचा आहे. तर तुम्ही यासाठी एकतर मातीचा दिवा घ्या किंवा कणकेचा दिवा बनवून घ्या. कणकेचा दिवा घेणार असाल तर मीठ न टाकता दिवा मध्यम आकाराचा बनवा. यामध्ये सिंगल वात टाकायची आहे. एक छोटीशी डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा ठेवा, पणती किंवा कणकेचा दिवा ठेवा. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा जी आहे, दक्षिण भाग जो आहे, मग तिथे गॅलरी असेल, खिडकी असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, घराच्या दक्षिण दिशेला कुठे थोडीफार जरी जागा असेल तिथे तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा. शक्यतो हा दिवा घराच्या बाहेरच प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला तशी जागा नसेल तर तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा दक्षिणेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. खिडकी असेल तर खिडकीमध्ये जरी हा प्रज्वलित केला दिवा दक्षिण दिशेला तरीही चालेल. तर बघा, असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे घराच्या दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेकडे तोंड करून त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन काळ्या मिरी त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा आणि त्याचबरोबर पितरांची दिशा समजली जाते. आणि दिवा लावल्यानंतर हात जोडून तुमच्या पितरांचे स्मरण करायचे आहेत. महिला हा उपाय करत असतील तर महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीकडच्या पितरांचे स्मरण करायला विसरायचे नाही आणि पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, आमच्याकडून जर काही तुमची सेवा राहिलेली असेल तर आम्हाला क्षमा असावी आणि त्याचबरोबर माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलाबाळांना, मला, माझ्या घराला नेहमी सुखामध्ये ठेवा.
तुमचे भरभरून आशीर्वाद आमच्यावर असू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा दिवा तुम्हाला रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे. हा दिवा आपल्याला रात्री बारापर्यंत प्रज्वलित ठेवायचा आहे. जरी काही कारणांमुळे तो विझला तरी तुम्ही त्यामध्ये तेल टाका पुन्हा आणि पुन्हा तो प्रज्वलित करा. आपल्याला रात्री बारापर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. भले तुम्ही मातीची पणती वापरलेली असू द्यात किंवा मग कणकेचा दिवा असू द्यात, हा तुम्हाला वाहत्या पाण्यात प्रज्वलित करायचा आहे. तर असा हा उपाय सर्वांनी नक्की घरामध्ये करायचा आहे. आपले पितृदोष दूर होण्यासाठी, आपल्या पितरांचे स्मरण करण्यासाठी सर्व पितृ अमावस्येला रविवारी एकवीस सप्टेंबरला वर्षातून एकदाच या दिवशी आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. आपल्या पितरांसाठी हा उपाय करायचा आहे. आपले पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळण्यासाठी हा उपाय सर्वांनी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना रविवारी हा उपाय करता येईल.